नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, 7 सप्टेंबरच्या दिवशी महाराष्ट्रातल्या सर्व मराठी, हिंदी आणि इंग्रजी वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर Devendra Fadnavis छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतानाची जाहिरात छापण्यात आली. जाहिरातीत देवा भाऊ या एका शब्दाला सोडून दुसरं काहीच लिहिलं नव्हतं. नरेंद्र मोदी, अमित शहा, JP Nadda, महायुतीतल्या मित्र पक्षातील नेते किंवा पक्षाचं चिन्हही नव्हतं. आणि ही जाहिरात फक्त वृत्तपत्रातच नाही तर मुंबईसारख्या अनेक शहरांमधल्या होर्डिंग्सवरही लावण्यात आली होती. जागोजागी याचे पोस्टर्स लावण्यात आले आणि ही जाहिरात पाहून मित्र पक्षांमधले नेते, पुरोगामी पत्रकार आणि विरोधी नेते या सर्वांची झोप उडाली. कारण वृत्तपत्राच्या पहिल्या पानावर तेही पूर्ण पानभर जाहिरात देणं काही स्वस्तातली गोष्ट नाही आहे. इंग्रजी वृत्तपत्राच्या पहिल्या पानावर जाहिरात द्यायची असेल तर कमीत कमी 60 ते 70 लाख रुपये लागतात. आणि इथे Devendra Fadnavisanची जाहिरात महाराष्ट्रातल्या सर्व भाषेतल्या वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर छापली गेली होती. त्यामुळे विरोधी नेते आणि पुरोगामी पत्रकार यांच्या पोटात जळजळ होत होती की फडणवीसांची जाहिरात का आणि कोणी दिली आहे. कारण जाहिरातीवर पक्षाचं चिन्ह नसल्यामुळे ती पक्षाने दिली नसणार असा अंदाज बांधला गेला. यावर इतकी जास्त चर्चा झाली की ही जाहिरात राज्याचा मुद्दा बनून गेली. शेवटीच फडणवीसांनी काही दिवसांपूर्वीच एका मुलाखतीत स्पष्टीकरण दिलं की देवाभाऊची जाहिरात BJPनेच दिली होती आणि तसं पाहायला गेलं तर या जाहिरातीचं उद्दिष्टही पूर्ण झालं. मित्र पक्षातले नेते जे मराठा आंदोलनादरम्यान जरांगे पाटलांची पडद्यामागून मदत करत होते त्यांच्यापर्यंत संदेश पोहोचला की कोणाच्या नावावर महायुतीची सरकार चालते. Devendra Fadnavis राष्ट्रीय राजकारणात जाण्याइतके मोठे नेते झालेत हा सुद्धा संदेश गेला. आणि माध्यमांवर एकही रुपया खर्च न करता फक्त एका जाहिरातीमुळे त्यांनीही दिवसभर देवाभाऊ नावाची बोंब मारली आणि विरोधी नेत्यांनाही मारायला लावली. पण मी याविषयी विचार करत होतो की पक्षाचा प्रचार करायला किती दिवस इतके जास्त पैसे खर्च करणं योग्य ठरेल. हे पैसे पक्षाची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरले पाहिजेत आणि या जाहिरातींपेक्षा लोकांच्या मनावर अधिक परिणाम करणारे पर्याय शोधावे लागतील. आणि मला वाटतं Mahesh Kothareंच्या रूपात असाच मजबूत पर्याय Devendra Fadnavisanनी शोधलाय, ज्याचा वापर येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत BJP करणार आहे.
Mahesh Kothare काही दिवसांपूर्वी BJPच्या एका कार्यक्रमात मुंबईत हजर होते. तिथे त्यांनी वक्तव्य केलं की BJP आपलं कुटुंब आहे, मी मोदींचा भक्त आहे आणि 16व्या वर्षाची दिवाळी साजरी करू तेव्हा मुंबईवर कमळ फुललेलं असेल. हे वक्तव्य दिल्यापासून पुरोगामी नरेटिव्ह तयार करणाऱ्या लोकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. त्यांना हादरे बसतायत की आपण इतक्या वर्षांपासून आपल्या मुठीत ठेवलेली मराठी सिनेमासृष्टी निसटते का काय, म्हणून Mahesh कोठारेंवर एकामागून एक टीका टिप्पणी केली जाते. अंधभक्त, पाठीचा कणा नसलेला, आणि काहींनी तर चक्क त्यांना फोन केला आणि म्हणतात की तुमचे प्रशंसक आहोत, पण BJPविषयी तुम्ही जे वक्तव्य केलं ते काही बरोबर नव्हतं. मीडियाने तर याला असं दाखवलंय जणू Mahesh Kothare BJPची नाही तर ISIची प्रशंसा करतायत. उद्धव ठाकरे, sharad pawar किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणतात की महेश कोठारेंची सून उर्मिला कोठारे ही मेट्रो कामगाराच्या अपघात प्रकरणात अडकली आहे, तर तिला वाचवण्यासाठी Mahesh Kothare हे BJPची चाटुकारिता करतायत. या पुरोगामी लोकांच्या नरेटिव्हला उघड करणं फार सोपं असतं. जो यांच्या विचारधारेला मानतो तोच यांच्या मते जिवंत राहण्याच्या आणि काम करण्याच्या पात्रतेचा आहे. मी असे अनेक उदाहरणं देऊ शकतो जिथे मराठी आणि हिंदी अभिनेते, कलाकार पुरोगामी पक्षांमध्ये गेलेत, निवडणुका लढलेत आणि जिंकलेसुद्धा. गोविंदा काँग्रेसच्या तिकिटावर लोकसभेत खासदार झाला होता. सुनील दत्त, प्रिया दत्त, अमिताभ बच्चन, राजेश खन्ना असे अनेक आहेत. महेश मांजरेकरांनी तर मनसेच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवली आहे. किरण माने sharad pawar गटात, उर्मिला मातोंडकरांनी शिवसेनेत प्रवेश केला. यांच्या मते पुरोगामी पक्षात जो व्यक्ती जातो तो बुद्धिजीवी असतो, पण एखाद्या कलाकाराने जर चुकूनही BJPची प्रशंसा केली तर तो अंधभक्त होऊन जातो. आणि हा टॅग देणारी मीडियासुद्धा याच पुरोगाम्यांनी भरलेली आहे. त्यामुळे बॉलिवूड देशभरातल्या वेगवेगळ्या सिनेमासृष्टींवर या पुरोगाम्यांचा नेहमीच वचक राहिलेला आहे आणि त्यामुळे यांच्या विरोधात कोणी बोलत नाही, कारण विरोधात गेलो तर मग काम मिळणार नाही. राजकारण्यांनी नेहमीच आपला अजेंडा राबवण्यासाठी माहितीचे स्रोत जसं चित्रपट, पुस्तकं, कॉलेजेस, शाळा या सर्वांवर नियंत्रण ठेवलं आहे. पुण्याच्या आप्पा वळवण चौकात आजही तुम्ही जाऊन पाहू शकता. काही करू नका, फक्त फिरा. तुम्हाला एक गोष्ट कळून येईल की प्रत्येक दुकानात तिथे आजही पुरोगामी नरेटिव्ह चालवणारीच पुस्तकं तुम्हाला मिळतात.
एका दोन दुकानं असतील जिथे खरा राष्ट्रवादी इतिहास सांगणारी पुस्तकं तुम्हाला मिळू शकतात. मराठी सिनेमालाही या राजकारण्यांनी आपापल्या विचारधारेला पुढे रेटण्यासाठी वापरलं. याचं उत्तम उदाहरण म्हणून तुम्ही मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटाकडे पाहू शकता. चित्रपटाचे दिग्दर्शक महेश मांजरेकर. चित्रपट निघाला 9 एप्रिल 2009ला आणि याच वर्षी त्याच महिन्यात 16 एप्रिल 2009ला लोकसभा निवडणुकीला सुरुवात होणार होती. मतदानाचा पहिला दिवस होता आणि Raj Thackeray ंच्या नेतृत्वात महाराष्ट्र नवनिर्माण सेना पहिल्यांदा निवडणूक लढणार होतं आणि त्यांनी मुद्दा पकडला होता कट्टर मराठी भाषेचा. आणि मनसेच्या तिकिटावरच महेश मांजरेकरांनी 2009ची लोकसभा निवडणूक लढवली होती. निवडणूक जिंकता आली नाही, पण Raj Thackeray ंनी 11 उमेदवार उतरवून तब्बल 4.5% मतदान मिळवलं आणि BJP Shiv Sena युतीला नुकसान पोचवून आपली ताकद दाखवून दिली. या यशामागे मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटाचं बहुमूल्य योगदान होतं आणि याचा फायदा विधानसभेच्या निवडणुकीत त्याच वर्षी खूप झाला. मी इतकी वर्ष मुंबईत राहिलोय, आजपर्यंत तरी कुठल्याही उत्तर भारतीय किंवा परप्रांतीय व्यक्तीने माझ्यासोबत चुकीचा व्यवहार केला नाही. पण हा चित्रपट पाहिल्यानंतर याने मला भाग पाडलं हे मान्य करायला की परप्रांतीयांमुळे मुंबईत मराठी माणसांवर अत्याचार होत आहेत. चित्रपट इतकं भावनिक होतं की त्याला पाहिल्यानंतर एखादा सर्वसामान्य व्यक्ती तथ्यांविषयी विचारही करणार नाही आणि हीच चित्रपटाची ताकद आहे. याचा वापर सत्ता मिळवण्यासाठी कसा केला जाऊ शकतो याचं पहिलं उदाहरण तमिळनाडूमध्ये पाहायला मिळालं. आणि आजही तुम्ही जर पाहिलं तर DMK पक्षाचेच नेते तमिळ चित्रपट इंडस्ट्रीला नियंत्रित करतात आणि याच चित्रपटांद्वारे द्रविड अजेंडा राज्यभरात पसरवतात. आपण महाराष्ट्रात राहतोय त्यामुळं द्रविड आर्यन हे आपल्याला खोटं वाटतं आणि हे सिद्धसुद्धा झालंय. पण चित्रपटातून जेव्हा भावनिक अपील केली जाते, एक स्टोरी दाखवली जाते, तेव्हा ते लोकांना सत्य वाटतं की होय, ब्राह्मणांनी आमच्यावर अत्याचार केला होता. चित्रपटात दिसतंय. BJPने सुद्धा आता यावर काम करायला सुरुवात केली आहे. पण सरकारमधले मंत्री कधीच मी तरी पाहिलं नाही आहे की हिंदुत्ववादी चित्रपटांना समोरून येऊन समर्थन करत असतील. याला फक्त काश्मीर फाईल्स या एकाच चित्रपटाचा अपवाद आहे.
बाकी जे चित्रपट यशस्वी झाले, ज्यात सनातन धर्म, भारतीय संस्कृतीविषयी बोललेलं असेल, ते स्वतःच्या जोरावरच पुढे गेलेत. उदाहरणार्थ आर्टिकल 370, कांतारा, छावा किंवा आत्ताच गाजलेला कांतारा चॅप्टर 1 असेल. पण जर Devendra Fadnavis आंना सिनेमा अधिक राजकारण हा फॉर्म्युला कळालाय, तर Mahesh Kothare सारखे सुप्रसिद्ध नेत्यांचा वापर राजकारणात कसा करायचा आणि तो केल्यास Devendra Fadnavis आंसाठी हे अभिनेते ब्रह्मास्त्र सिद्ध होऊ शकतात. जसं BJPने हिमाचल प्रदेशमध्ये कंगना रणावत यांचा वापर केला. पण यासोबतच वैचारिक लिखाणही वाढवावं लागेल आणि त्याला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी BJPलाच मदत करावी लागणार आहे. शरद पवारांनी जसं 15 खासदार निवडून न आणताही आपण पंतप्रधान होऊ शकतो, पवार म्हणजे चाणक्य, पवारांनी भाकरी फिरवली असे नरेटिव्ह चालवले, तसंच Devendra Fadnavis आंनाही माध्यमांना नियंत्रित करण्याचा विचार केलं पाहिजे. आता नियंत्रित करणं म्हणजे विरोधकांच्या आवाजाला संपवणं नाही, तर हिंदुत्वाचा आवाज वाढवणं. आणि यात Mahesh Kothare चं वक्तव्य स्वागत करण्यासारखंच आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.